yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
Mohite पाटलांच्या निर्णयाकडे राज्याचे लक्ष, शरद पवारांनी जाहीर केले उमेदवार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
माढा लोकसभा मतदारसंघाची जागा ही राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडे आहे. मोहिते पाटील भाजप सोडून शरद पवारांची तुतारी हातात घेणार ही चर्चा गेल्या दहा दिवसांपासून सुरू आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपले सर्व निर्णय विजयसिंह मोहिते पाटलांवर अवलंबून आहेत असं जाहीर केल्यामुळे अजून तरी मोहिते पाटलांनी कोणतीच टोकाची भूमिका घेतली नाही. गुरुवारी शरद पवार गटाने बीड लोकसभा मतदारसंघासाठी बजरंग सोनवणे आणि भिवंडीसाठी सुरेश म्हात्रे यांची उमेदवारी जाहीर केली. आजवर शरद पवारांनी सात जागांचे उमेदवार जाहीर केले, मात्र माढा लोकसभा मतदारसंघाची जागा अजूनही जाहीर केली नाही. त्यामुळे सस्पेन्स वाढला आहे. दुसरीकडे भाजपकडून दिलेली खासदार रणजित निंबाळकर यांची उमेदवारी रद्द करावी असा दबाव अजूनही कायम आहे. त्यामुळे माढ्याचे कोडे अनेकांना पडले आहे. Solapur च्या तापमानाचा पुन्हा उच्चांक, आज नोंदवले बेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतके तापमान. सलग तीन दिवसांपासून पारा चाळीस अंशांच्या पुढे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने गाठले महसुलाचे उद्दिष्ट. वर्षभरात दोन हजार सदुसष्ट गुन्ह्यात सहा कोटींचा मुद्देमाल जप्त.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
भाजप सरकार शेतकऱ्यांच्या मुळावर उठले, प्रणिती शिंदेंची टीका. प्रकाश आंबेडकरांच्या वंचितने परभणीचा उमेदवार अचानक बदलला. हवामान अभ्यासक पंजाबराव डख रिंगणात. धाराशिवमध्ये महायुतीचा उमेदवार ठरला. ओमराजे निंबाळकरांविरोधात महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अर्चना पाटील रिंगणात.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
धैर्यशील मोहिते पाटील यांनी गुप्तपणे शरद पवार यांची भेट घेतल्याची चर्चा सुरू. दोन्ही नेत्यांमध्ये सव्वा तास चर्चा झाल्याची माहिती.
नवनीत राणांना मोठा दिलासा, सर्वोच्च न्यायालयाने जात प्रमाणपत्र ठरवलं वैध. अजूनही वेळ गेलेली नाही, किती जागा पाहिजे ते सांगा, अकोल्यात जाऊन नाना पटोलेंची प्रकाश आंबेडकरांना ऑफर. संजय राऊत म्हणाले, ईडी आणि सीबीआय आठ दिवसांसाठी माझ्याकडे द्या, मग दाखवतो ती खाती कशी चालतात. निवडून येणे हेच आमचं सूत्र, उमेदवार बदलण्यासाठी भाजपचं प्रेशर नाही, एकनाथ शिंदेंबाबत रावसाहेब दानवे यांची प्रतिक्रिया.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
भाजपला आणखी एक झटका, महायुतीत हिंगोलीच्या रामदास पाटलांनी केली बंडखोरी, हेमंत पाटलांच्या विरोधात उमेदवारी अर्ज दाखल. राज्यात पुढील पंधरा दिवस उष्णतेची लाट, दुपारी बारा ते तीन घराबाहेर पडू नका, पुणे वेधशाळेचं आवाहन. भावना गवळी यांना वाऱ्यावर सोडणार नाही, यवतमाळच्या सभेत एकनाथ शिंदेंची गॅरंटी. मला शरदचंद्र पवार साहेबांची भूमिका साकारायला आवडेल, अभिनेता प्रसाद ओकने व्यक्त केली इच्छा. मुंबई इंडियन्स विजयी ट्रॅकवर परतणार, सूर्यकुमार यादव उद्याच ताफ्यात दाखल होणार, दिल्ली विरुद्धच्या सामन्यात उतरणार मैदानात.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
यंदाच्या निवडणुकीत गद्दारांवर लक्ष, मातोश्रीचे दरवाजे त्यांच्यासाठी कायमचे बंद राहणार, संजय राऊतांची प्रतिक्रिया. मी रवींद्र धंगेकरांचं दिल्लीला जायचं तिकीट बुक करून ठेवलंय, सुप्रिया सुळे यांचं वक्तव्य.
मी जिवंत असेपर्यंत श्रीदेवीचा बायोपिक बनू देणार नाही, बोनी कपूरचा निर्धार. मतदान जागृतीसाठी आता निवडणूक आयोग घेणार अंगणवाडी सेविकांचा आधार.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.